सामाजिक न्यायाची व्याप्ती वाढवावी आणि संपुर्ण देशात जातनिहाय जनगणना करावी, नोकऱ्या व शिक्षणातील आरक्षणाची पन्नास टक्केची मर्यादा संसदेत त्वरित उठवावी या मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार. ज्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाने भारतातील जात वास्तवाकडे दुर्लक्ष केलं असा आरोप होतो, तोच भारतीय कम्युनिस्ट पक्ष आज जातनिहाय जनगणनेची मागणी करीत आहे. त्याचबरोबर पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आखून दिलेली आहे ती पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा देखील उठवावी अशी ही मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष करीत आहे. महाराष्ट्रातील सत्ताधारी भाजप विरोधी पक्षांना बदनाम करण्यासाठी विरोधी पक्ष मराठा आणि ओबीसी आरक्षणाबद्दल कुठलीही भूमिका घेत नाही असा खोटा आरोप करीत आहे. वस्तुतः भारतीय जनता पक्षच कुठलाही कुठलीही भूमिका घेत नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशा प्रकारचं जे सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस करीत आहे, तो देशाला आणि महाराष्ट्राला अराजकतेकडे नेणारा भाजपची एक षडयंत्र आहे. आणि त्यामुळं ज्यावेळेस इंग्रजांच्या काळात एकोणीसशे एकतीसला जी जी जात जातनिहाय जनगणना झाली त्या आधारावर सध्याचं जे आरक्षणाचे जे काही टक्केवारी आहे ते एकोणीसशे एकतीसच्या ज जातनिहाय जनगणनेच्या आधारावर आहे. जेव्हा तुम्हाला इंग्रजांच्या काळातले कायदे चालत नाहीत तेव्हा इंग्रजांच्या काळातली जातनिहाय जनगणना कशी चालते असा सवाल भारतीय कम्युनिस्ट पक्ष नरेंद्र मोदींना विचारत आहे. जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे तुम्ही, जाती जातीत भांडणं लावणारे तुम्ही, आणि तुम्हाला जातीवादाची एवढी काळजी वाटायला लागली वाटायला लागली. त्र्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त असणारा या बहुजन समाजाला त्याची टक्केवारी, त्याची आकडेवारी कळालीच पाहिजे. हा फक्त आकडेवारीचा प्रश्न नाही आहे, हा प्रश्न पुन्हा आरक्षणाची टक्केवारी वाढण्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळं पन्नास टक्क्याची मर्यादा उठवली गेली पाहिजे. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. दोन हजार अकराला जी जातनिहाय जनगणना झालेली होती त्याची आकडेवारी तुम्ही दाबून ठेवलेली आहे. काही लोकांना असं असं वाटेल की आता जातनिहाय जनगणना म्हणजे अजून चार वर्ष पुढे ढकलायचं का काय आरक्षणाचा विषय? नाही.
जातनिहाय जनगणना झालेली आहे, ती फक्त जाहीर करायची बाकी आहे, जी भाजपने दाबून ठेवलेली आहे. जसं जातनिहाय जनगणना जाहीर होईल त्यानंतर पुन्हा आरक्षणाची पुन्हा सामाजिक न्यायाची व्याप्ती देखील वाढवता येणे शक्य आहे. आणि त्यामुळं एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाचं नरेंद्र मोदीचं सरकार खाजगीकरण करून देखील आरक्षणाला धाब्यावर बसवण्याचं काम करीत आहे. खाजगीकरण हे आरक्षण बंद.